जय महाराष्ट्र. मी मनसे कामगार जिल्हा सचिव आरा पाटोळे, तसेच अयोध्या फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष, तसेच आमच्यासोबत आहे अयोध्या फाउंडेशनचे युवा जिल्हा अध्यक्ष अमोल भोमे साहेब, तसेच रतन सर आणि आमचे सहकारी मित्र सचिन भाऊ आगा. आमचा विषय असा आहे की महानगरपालिका विभागातील सुवर्ण जयंती विभागामध्ये जे सांगळे म्हणून आहेत व्यवस्थापक त्या विभागाचे व त्यांचे सहकारी खरात म्हणून आहे, यांनी काय केलं आहे की NULM राष्ट्रीय शहरी उपजीविका अभियानामध्ये मोठ्या प्रमाणात उपहार केलेला आहे. म्हणजे उपहार म्हणजे त्यांना लाखो रुपयाचा त्यांना भ्रष्टाचार केला आहे. त्यांनी त्यांचा पदाचा गैरवापर केलेला आहे. असा पद्धतीचा वापर केलेला आहे की ते अभियान चालवण्यासाठी त्या विभागाअंतर्गत जी काही भरती होती 11 महिन्याच्या करारासाठी, त्याच्यासाठी बेलापूरवरून एक टीम येते. ती टीम ते ज्या विभागामध्ये किती व्यक्ती लागतात, किती व्यक्तीची गरज आहे, अशी टीम निवडून ते 6 ते 7 व्यक्ती ते त्या विभागामध्ये स्थायित करतात. पण हे विजय सांगळे यांनी यांच्या पदाचा गैरवापर करून आणि पालिकामधले काही कर्मचारी हाताशी धरून सनी यांना जे काही 11 महिन्याच्या करारावर असलेले जे काही कर्मचारी आहेत यांचे बॉन्ड ॲग्रीमेंट करून घेतलेले आहेत, पण ते ॲग्रीमेंटला ते काही मानत नाही. ते आता झालेत किती 6-7 वर्ष झालेले आहेत, त्यांनी अजून काही ती बदली त्यानं स्थगिती केलेली नाही.
6 ते 7 वर्षापासून.
म्हणजे याच्यावरून असं स्पष्ट होतं की विजय सांगळे यांनी व त्यांचे जे काही सहकारी आणि पालिकेतले काही कर्मचारी आहेत त्यांना हाताशी धरून त्यांनी त्या लोकांचे ॲग्रीमेंट करून घेतलेले आहेत का, म्हणजे परमनंटचे, असं आम्हाला डाऊट येतात. कारण की ही भरती फक्त 6 महिन्याची भरतीसाठी असतात. 6 महिने होते ना, 7-8 महिने असं वर्ष होऊन गेले तरी यांची काही बदली झालेली नाही. या संदर्भात आम्ही आज आयुक्त साहेबावर आणि कलेक्टर साहेबाला आणि नगर आस्थापना नगरविकास आम्ही तक्रार दिलेली आहे की तत्काळ ह्या सांगळे यांची चौकशी करा, यांची मालमत्तेची चौकशी करा. आणि याने आतापर्यंत जे काही कामं केलेत, याने जी योजना राबवतात ना की शहरी व ग्रामीण भागासाठी त्याच्या उपजीविकासाठी, हे यांनी हे काही योजना वगैरे राबविलेलं नाही आहे. कोणत्याच ग्रामीण भागात ना शहरी भागात ना कोणत्या झोपडपट्ट्यामध्ये यानं शिबिर राबवेलं नाही आहे. या सगळ्या शिबिरचा जेवढाही पैसा येऊ वरून येतो सगळा निधी यानं हडप केलेला आहे. तर आम्ही आज तक्रार दिलेली आहे, तत्काळ हे सांगळे यांच्यावर व्यवस्थापक आहे सांगळे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नसता आम्ही यांना 8 ते 15 दिवसामध्ये मनसेच्या दालनासमोर आगळे वेगळे आंदोलन करू आमच्या टीम सकट, आणि ते सर्व जिम्मेदारी सांगळे व त्यांचे जे काही सहकारी आहे यांच्यावर राहील. आणि तत्काळ जे 11 महिन्याचा करार झाला आहे, करार तत्काळ रद्द झाला पाहिजे, एवढी आमची विनंती आहे. नवीन लोकांची भरती करा, भरपूर इच्छुक आहे जालन्यामध्ये, त्याची तुम्ही तत्काळ हे करा, नाही तर आम्ही त्यांची पूर्ण खालून वरून विभागीय चौकशी लावू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.